बा गेला म्हणत्या बॉडी म्हणतो, बॉडी म्हणजे काय? हे बघा, भीमच्या लेवलमध्ये गाडी लागली. सरप्राईज तुमच्यासाठी, उद्या कुठे जाणार आहे मी आज? नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विशेष गोष्ट अशी की आज पप्पांची पण गाडी घरी, माझी तर घरीच राहते, पण पप्पांची पण घरी आज. पप्पांना आता एका ट्रिपचं प्लॅन चालू आहे, तिकडं कन्फर्म व्हायचं, त्यानंतर पप्पा जातील. गोल्ड तिकडं लावली, मला जागा नाही पार्किंगला. आणि इथं पप्पांची गाडी लावली, पप्पांच्या गाडीला पार्किंगला जागा आहे इथं, कारण ही आमची फिक्स जागा आहे. आम्ही स्टार्टिंगला जेव्हा राहायला आलो इथं तेव्हाची जागा ही आम्ही फिक्स केली ही जागा. ही गाडी आता घेतली, ही 5 वर्ष अगोदर घेतलेली, सॉरी 2 का 3 वर्ष अगोदर. त्यामुळे ही फिक्स जागा आहे आमची गाडीची. बाकीच्या टू व्हीलर वगैरे इथं, मग गाडी ते इथं कोणाचीच गाडी नाही ना मोठी, मग फक्त आता माझी गाडी, त्यामुळे मी तिथं गाडी लावली. तर आमच्या बिल्डिंगमध्ये पार्किंगचाच मोठा विषय आहे की गाडीला जागा नाही, त्यामुळे इकडं आज माझी इकडे जायचं, तिकडं लक्ष देता येणार नाही आपल्याला. आपली खिडकी तिकडं वरती, त्याच्यामुळे ध्यान नाही ठेवावं लागणार, त्यामुळे इथं लावता येणार नाही आपल्याला. काय असा प्रॉब्लेम. तिथं गाडी ओके आपली, तिथं काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. कमेंट करून सांगा की गाडी इथं ओके का पार्किंगला, की या जागेवर लावली पाहिजे. कमेंट करून सांगा मला, कारण मला इथं व्यवस्थित वाटते. कारण आमची खिडकी तुम्हाला दाखवतो कुठे आहे. इथं गाडी लागली ना तर आमची खिडकी बघा, वरती खिडकी आहे आमची. हे बघा, ही बघा समोरची खिडकी ना ती आमची, त्याच्यामुळे तिथून व्यवस्थित दिसून जातील इकडं. सॉरी, ओके. तिकडं बाळा पण आलाय. काय रे, क्लासला गेला नाही का तू?
अजून थोड्या वेळाने.
सॉरी बंटी.
6 वाजता.
अक्षुन तिथे गेले, अक्षुन ते गेले वाटतं.
यांचा 5लाच राहतो, आमचा 6:30ला राहतो.
मिळालं तू क्लासला जाऊन आला का काय? तू अजून इथंच आहे.
हा ना रे.
मस्त बिस्किट पार्टी बिर्टी. हा अरे भाई, जोरात आहे एकदम. मग येऊ का म्हणजे भाऊ, विषय आहे का? काही विषय नाही, चला या या. या बाप्पांच्या गाडीची पार्किंग एकदम ओके. हिला पार्किंग लावा जागेला आहे थोडं कमी. हे बघा, भीमच्या लेवलमध्ये गाडी लागली, बरोबर प्रॉपर गाडी लागली. इथे एक गाडी आहे, तुम्ही बघितली स्विफ्ट. फक्त आता माझ्याच गाडीला जागा नाही बस. त्या तुम्ही कमेंट करून सांगा तिथंच ओके का, तिथं तुम्हाला दाखवली ती जागा ती बरोबर आहे का? जागा पण नाही आणि बीम पण थोडे जवळजवळ घेतले ना, त्याच्यामुळे गाडीला सुद्धा प्रॉब्लेम. हा जो रस्ता आहे ना बरोबर, एवढी जागा इथं पण आपण गाडी नाही लावू शकत, कारण येणारा जाणारा रस्ता आहे, त्याच्यामुळे तो समजा इथं गाडी लावली तर तू येईल कसा, जाईल कसा. इथं गाडी लावली आपण समजा तर टू व्हीलरवाल्यांना प्रॉब्लेम आहे. त्यानंतर मोठी गाडी तर नाही आता कोणाची, स्विफ्टची एक मामाची गाडी इथं लागते आल्टो, इथं गेट आहे डायरेक्ट, मग इथून एवढी जागा होती. मग हे पप्पाची गाडी तिथं आणि समोर माझी.
तसं बघितलं गेलं तर इथं पण एक जागा आहे पार्किंगसाठी. इथं पण छोटीच गाडी बसेल, कारण रिवर्सला प्रॉब्लेम येईल. इथं गेट आहे ना, त्यामुळे पटकन रिवर्स नाही मारता येत. मी थोडी लांब असते ना, मग बरोबर गाडी प्रॉपर निघते इथून अशी. इथून अशी काढली ना, डायरेक्ट अशी निघते इथून गाडी. प्रॉब्लेम वगैरे नाही आपल्या गाडी वगैरे, बट फक्त पार्किंगचाच विषय. पहिलं पार्किंग नाही आपल्या गोल्डला. मग ठीक आहे, आपण ॲडजस्ट करतोय, बघू थोड्या दिवसांनी तशी लावू गाडी. तुला गाडीची बॉडी माहिती नाही?
हा.
माहिती नाही तुला बॉडी?
नाही.
काय विचारतोय बॉडी म्हणजे काय?
अरे
सोपं आहे ना हिशोब. गेला म्हणते बॉडी, म्हणतो बॉडी म्हणजे काय? हसतो यार, कुशाला हसतो राहिला. बॉडी माहिती नाही तुला गाडीची?
अरे नाही माहित ना.
काय माहिती नाही यार. हा दे टाळी. मग बॉडी माहिती नाही.
अरे नाही ना.
आई तुझी काय बरी, तुझी काय शरीर काय?
बॉडी.
हा, मग ही जर बॉडी आहे एवढी, मला सांग फक्त एवढी मान असती, मान असती तू चालला असता का?
नाही.
नाही. का बरं नाही झालास का? खालची बॉडीच नाही ना.
नाही.
मग तसं आहे याचवाले.
हा.
तर याला बॉडीच नाही तर मटेरियल कसं काय नाही ते?
हा.
बरोबर नाही? मटेरियल वाला होणार नाही का?
नाही.
नाही अरे होईल अरे, काय नाही म्हणतो यार कुशाल. डेंजर अवघड मुलगा हा बरं का. नाही म्हणतोय तो. हा खतरनाक हसतोय तो. हा नाही म्हणतो अजून. मग तर आपला बाळा पण आलाय शाळेतून. काय म्हणतो?
काही नाही.
ओके ना?
उद्या 15 ऑगस्ट नाही का?
ए, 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 हा अरे उद्या 15 ऑगस्ट आहे ना, त्याच्यामुळे बघू आता उद्याचं काय.
फुल मज्जा आहे. ये ना माझ्या शाळेत मग. कोणच्या शाळेत?
नाही, मी आमच्या शाळेत जाईल ना तिकडं अंबडला.
कोणच्या? काय करतो मग?
जा कपडे बिपडे बदलून जाय मस्त. हा हातपाय वगैरे धुणे. जसं की उद्या 15 ऑगस्ट आहे, तर बघू आपण शाळेत जाऊ. आपल्या शाळेत पण शाळा पण दाखवतो. ऑलरेडी मी माझ्या ब्लॉगमध्ये दाखवलेली, बट उद्या परत दाखवतो. आणि थोडे चेंजेस वगैरे झाले. जर पहिली जी जुनी शाळा होती ना ती तोडली गेली, आता नवीन शाळा तयार केली तिथंच त्या जागी. तिथं मंदिर वगैरे होतं ते पण तोडले. आता प्रॉपर तिथं जाऊन बघितलं नाही मी कसं आहे, फक्त ज्या दिवशी तोडली होती त्या दिवशी नेमका मी तिथे गेलो होतो, बघितलं, थोडं वेगळं फील वाटलं मला, कारण मी त्या शाळेत पूर्ण 10वी शिकलेलो आहे. ती शाळा तुटली म्हणजे एकदम विशेष वाटलं, थोडं दुःख झालं. ठीक आहे चला, काहीतरी चांगल्यासाठीच केलं त्यांनी, पण नवीन शाळा तयार केली. नवीन शाळा एकदम मस्त तयार केली, कलर वगैरे प्रॉपर आहे. मग दाखवतो उद्या तिथे गेलं 15 ऑगस्टला. तिथं पण आणि दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे, सरप्राईज तुमच्यासाठी. उद्या कुठं जाणार आहे मी अजून.
दुसरा.
चला आता सगळे गेले, मी पण आलो वरती. तर आता येऊ थोड्या वेळाने आपण अजून अगरबत्ती लावण्यासाठी, तेव्हा मी तुम्हाला भेटतो. चला डायरेक्ट. तर मित्रांनो आता टाईम होत आहे 7 वाजून 20 मिनटं. तर इतक्यात अगरबत्ती वगैरे संपली, घाण वगैरे बाहेर टाकली. तर करूया आजचा व्लॉग एंड. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night and thank you so much for watching.